इंदापुरात महसूल अधिकाऱ्यांची भरली टाळू की अधिकारी म्हणतात भरा रात्रभर वाळू. वाळू माफियांची वाळू चोरी बड्या नेत्यांच्या बंगल्याच्या बांधकामासाठी जात असल्याची दबक्या आवाजात चर्चा सुरू. इंदापूर तालुक्यात भीमा नदीच्या पात्रातून काही दिवसांपासून वाळू माफियांकडून मागील अनेक दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर अवैध valusatha करण्यात येत आहे. वाळू माफियांचे कर्दनकाळ म्हणून ओळखले जाणारे tahsildar श्रीकांत पाटील यांची बदली झाल्यानंतर इंदापूर तालुक्यात वाळूमाफिया यांनी त्यांचे डोके वर काढायला सुरुवात केली आहे. बेकायदेशीर वाळूची चोरी शासनाच्या नियमांना पायदळी तुडवण्याचे काम सर्रासपणे सुरू असून महसूल विभाग व स्थानिक पोलिसांकडून या वाळू माफियांवर मेहरबानी केल्याचे दिसून येत आहे. मात्र वाळू माफियांच्या अवैध वाहतूक वाळू साठ्याकडे महसूल विभाग दुर्लक्ष करत असल्यामुळे इंदापूर महसूल अधिकाऱ्यांची भरली टाळू की अधिकारी म्हणतात भरा रात्रभर वाळू या उक्तीप्रमाणे इंदापूर परिसरात राजरोसपणे मोठ्या प्रमाणावर अवैध valusatha सुरू आहे. पोलीस प्रशासन, महसूल विभागाच्या हितसंबंधांमुळे हा सर्व प्रकार गेल्या अनेक दिवसांपासून राजरोसपणे सुरू आहे. असं असताना देखील यातील गंभीर बाब म्हणजे ही वाळू एका बड्या नेत्याच्या बंगल्याच्या बांधकामासाठी जात असल्याची चर्चा देखील जोरदार इंदापुरात सुरू आहे.